ऐ खवा, ऐ बासुंदी, तुम्हाला थांबा म्हणतो समजत नाही का?
बासुंदी.
थांबा म्हणणारा तू कोण आहे रे?
मला ओळखलं नाही?
तुझ्या कंपाला काय बोर्ड आहे तो वाचून घ्यायचं.
वाचून घेण्याची गरज नाही. सुदामा आहे सुदामा, सुदामा आहे सुदामा.
काय?
भोंगा आवाज कमी करा.
अरे सुजला तर या ठिकाणी कशाला आला? जवळच काळीचं शेत आहे, त्या शेतामध्ये जा, त्या ठिकाणी लघवी कर, लघवीचा गारा अंगाला लावून घे, असा खर्रकन उतरून जाशील.
तुझी अशी खर्र उतरून जाणार.
ओ भांबर बुसकी, ओ गट्टमडूम चबकडूम, ओ कधी मध्ये डिझाईन नाही.
हा.
आवाज भारी काढत बाकी. हा
तुम्हाला गाळ्या देते मग मी नाराज बी होऊ नको का?
सुजल नाहीये.
मग
सुदामा सांगितलं कळत नाही.
नाही, आता मी समजली, आता मी समजली.
देवाचा गडी आहे गडी. हा तू
मला तर एक इशारा काफी, सर्व समजून जाते मी.
असं ना? तू बडाच ना पहिले समजून जाईल जाईल बी. तू तू हो बामर बुसकी, तुम्ही समजले. हा बडा बडा समजे घ्या.
हा
ते का बरं तुम्ही इच्छा परमाने होईल ना, नंतर मला दोषी ठरावा नाही.
हा, बिलकुल तुला दोषी करणार नाही.
मग मी आत्रेशा देखत ना मला दोषी करतो.
नाही, दोषी दोषी.
दोषी समजी घ्यात ना.
हा हा.
चला मग.
ए, कुठे चालला रे?
हो मी कोठी बिलाई जासो, तुम्ही समजी घ्यात ना.
हा,
चला मग मला पटील तडे लई जासो मी.
अरे आम्ही काय समजल्या?
काय
कोणी सावकार लोकांची गडी, कोणी वाल्या ब्राह्मणाची, त्याला जी नाही पाहिल्या त्याच्यावर लोक चढ याच्यावर यायचे.
मी कशी चढू, मी कशी चढू,
हा तू अशी सरळ ये ना.
मी कोणत्या पायरीवर पाय ठेवू?
तू या पायरीवर पाय ठेव.
मला तर जागाच नाही बाई.
तू पायच नको ठेवू, पायरी मोठा टाकशी तू.
मायो, आणि मी कसं करू?
तू आता चढ ना.
मी कसं चढू?
तू झोप मात्र आहे, नंतर चढतो तू.
काय झोप माझ्या तर सरळ सरळ मग काय बोलू?
बरोबर. म्हणजे सुदामा सांगितलं तरी बी कळत नाही, गडी सांगितलं तरी कळत नाही.
नाही नाही.
देवाचा सुदामदेव आहे सुदामदेव, सुदामदेव आहे सुदामदेव.
काय? अरे मेला सुद्धा आंबड्या
अरे चल मेल्या हट, अरे चल मेल्या हट, अरे चल मेल्या हट. अरे तू जाणार रे, तू जाणार रे.
हो ना रे.
आम्ही तुला ओळखत नाही.
म्हणजे गडी सांगितलं तरी कळत नाही, सुदामा सांगितलं तरी कळत नाही, सुदामदेव सांगितलं तरी कळत नाही.
नाही, नाही, नाही.
डायरेक्ट सुदामड्या पादामड्या तीन दामड्या जातो देव बाप्पाला घेऊन येतो.
लंबड्या जा लवकर.
ओ देवा, अ देवा,
मित्र तिकडे झाला. देवा सुदामा कोणीकडे गेला?
हा
माझं नाव सांगितलं.
हा,
माझं नाव सांगितल्यानंतर घाबरल्या गेले असतील.
नका खड्डा पाडा. मग तुम्ही खड्डा पाडतोच म्हणून तुम्हाला बाहेर जेसीबी ना काम बंद होई राहणार. मी त्या ठिकाणी गेलो.
माझं नाव सांगितलं. माझं नाव सांगितलं तर गवळणी घाबरल्या गेले असतील.
हा, जेम जेम रोम न काम लागेल जेसीबी तेवढं तर करू द्या. मी त्या ठिकाणी गेलो.
माझं नाव सांगितलं, गवळणी घाबरल्या गेले असतील.
चाल द्या तुमनं माझं नाव सांगितलं, काय झालं कसं काय झालं, घाबरल्या गेल्या तिने.
काय झालं रे?
म्हणे अरे हवाली की सुई राहिली. मी काय म्हण राहणार तेवढं तर ऐकले मायना नवरा.
कोण तुझ्या आईचा नवरा?
तुम्ही तुम्ही हा हा जेल माही सुटी गेली त्या बी काय करतील.
कोण? मी? काही हरकत नाही, काही हरकत नाही.
मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना सांगितलं, म्हटलं मी सुदामा आहे, सुदामा.
राईट, करेक्ट, बराबर.
दिस is my धांड्या.
काय दांड्या? दांड्याचं काय काम आहे रे?
नो धांड्या नो लेडीज माय लेंडा. लेंडा बी नाही. म्हटलं मी सुदामा आहे. त्यांनी मला उत्तर काय दिलं?
काय?
म्हणे सुजला फुगला या ठिकाणी काय करतो म्हणे, समोर काडीचं शेती त्या शेताचा म्हणलं विकर म्हणे, जो गारा होईल चिखल होईल तुझ्या अंगाला लाव म्हणे, सुजाशी खर्रकन उतरून जाणार म्हणे. म्हणतो बांबर बुसकी गावडन.
होय. हा
म्हटलं मी सुजेल फुगेल नाहीये, म्हटलं मी देवाचा गडी आहे गडी. त्यांनी मला
हा सुदामदेव.
हा त्यांना सांगितलं, म्हटलं मी देवाचा सुदामदेव आहे सुदामदेव. त्यांनी मला उत्तर काय दिलं? अरे मेल्या सुदामड्या पदामड्या नावड्या खावड्या इथं कशाला आला रे, चल मेल्या हात, अरे चल मेल्या हात, अरे चल.
हे कुठले ऍक्शन झाले रे?
गवळणी असं म्हणे.
बस.
मी तुम्हाला गुमाले.
साला नालायक, साला ढिला ढप्पू, साला आयने घाटाव कच्ची कैरी.
तुम्ही दाबा पिकेल आंबा. महेंद्र आवाज.
गेला साला त्या ठिकाणी पीठ गाळत, साला चाराने गमेल मालेगाव कंपनी.
तुम्ही जाबा मग पिकेल आंबा.
अरे, माणसाने रुबाब मध्ये काम घ्यायला पाहिजे.
रुबाब.
Impression, cooperation, depression.
नंतर तुमच्या गर्भपिशवीचं ऑपरेशन.
माणसांना गर्भपिशवी असतात काय रे?
माणूसले राहत नाही.
नाही.
ही जडाल राहत.
ज्याप्रमाणे शाळेत
हे लहान लहान मुलं गुरुजींना शिकवतात.
हे लहान मुलं गुरुजींना शिकवतात होय?
मग मी त्या दिवस शाळा माझा आलो होतो तेव्हा इथे कमी होता का?
हा.
गुरुजी बसेल होता, एक पोरगा उभा होता आणि तो बोल राहता असा, बे एक बे बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ.
अरे, ते गुरुजी फळावर लिहून देतात आणि मुलं बोलतात.
हा. म्हणजे?
पाठ, कविता, पाठ.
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 तीच पाठ मग, तीच पाठ.
हा.
त्या पाठ मागे दुपारले दोन बोकड्या फिर राहतात.
बोकड्याचं काय काम आहे रे इथे रे?
दुपारले फिर राहतात ना.
नालायक कुठला.
हा, नालायक कुठला.
चल, कपडे ताट कर.
कपडा.
तुझे झाल्या दुसऱ्याची सप्लाय करतो.
मन मना ताट करले सर.
कपडे ताट कर.
कपडा.
हा, चल पुढे पाय ठेव.
तुम्हाला गोट्यात चेंडी टाकसो.
अरे, बाजूला ठेव ना बाबा.
असं सांग बेटा.
तुझा बेटा आहे?
मी तुमचा बाबा आहे.
मी तुझा बेटा आहे का?
मी तुमचा बाबा आहे का?
अरे, माझी बोलायची पद्धत आहे.
ही माझी बोलायची रीत आहे.
अरे, तुझी रीत.
वा तुमची पद्धत.
पाया पडून घेऊ.
पाय जोडी सण उभा राहू.
तुझ्या धाकाने काय कुठे निघून जाऊ रे?
तुम्हाला का रस्ता दावून देऊ रे?
डोकं फोडून घेऊ रे.
दगड आणून देऊ रे.
बस बाबा, बस.
बस बे.
कपडे ताट कर तुझे.
मन मनात ताट.
साईडला.
हा.
हातावर हात ठेव.
कोणता आंबा पिकेले?